असाही एक प्रकार शेती वहिवाट रस्ता असताना सुद्धा दुसऱ्याच्या मालकीच्या शेतातून रस्ता बळकवण्याचा प्रयत्न, शेतकऱ्यांची व्यथा कोण ऐकणार? जाण्यासाठी रस्ता असतानाही दुसऱ्याच्या शेतातून रस्ता तयार करून दबंगशाही पुढे आली आहे. माध्यमांशी बोलताना शेतकऱ्यांनी माहिती दिली आहे की आलेवाडी येथील जुम्मा गुलाब केदार यांच्या मालकीची शेती सर्वे नंबर एकशे एकसष्ट शिवार आलेवाडी, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा येथे असून सर्वे नंबर एकशे एकोणसाठ या शेतीला भूमी शेतीवार नकाशाप्रमाणे सर्वे नंबर एकशे एकोणसाठ या शेताला टुनकी शिवारातून रस्ता असून सुद्धा आमच्या शेतातील बांध तोडून रस्ता बळकवण्याचा प्रयत्न सुरू आहे. याबद्दल सोनाळा पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेलो असता तेथील पोलीस अधिकारी तक्रार घेत नसल्याचा आरोप जुम्मा गुलाब केदार परिवार करत आहे. या शेत रस्त्याचा वाद हा न्यायालय कोर्टात सुरू असल्याची माहिती दिली असून सुद्धा आम्हाला नाहक त्रास सहन करावा लागत आहे. शेतकरी सूर्या मराठी न्यूज चॅनलशी बोलताना म्हणाले की सर्वे एकशे एकसष्टची फेवर असून सुद्धा माझ्यावर सर्वे एकशे एकोणसाठ माझ्यावर जबरदस्ती करत आहेत. त्यामुळे स्थानिक पोलीस स्टेशन, शासन व न्याय व्यवस्था काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
हा शेत आमचा आहे, जुम्मा गुलाब केदार. आमचा सर्वे नंबर आहे एकशे एकसष्ट, त्याचा सर्वे नंबर आहे एकशे एकोणसाठ. ते जबरदस्तीने धुरा फे- फोडून टाकून राहिले. त्याला रस्ता सरळ टुनकीच्या इकून आहे. ते जबरदस्तीने रस्ता करायची प्रयत्न करत आहे. आम्ही पोलीस स्टेशनला गेले, पोलीस स्टेशनला आमची तक्रार नाही घेतली. पोलीस स्टेशनचा चुकत आहे, कारण की ते कारवाई करायला पाहिजे कानून जे काही बसत आहे ते कलम भरायला पाहिजे त्यावर, कारण की हा मालकीचा शेत आहे आमचा. ते जर जबरदस्तीने येत आहे आणि रस्ता पाडत नाही तर प्रयत्न करत आहे. जबरदस्तीने ट्रॅक्टर आहे, फतरा आहे, काय फेकून द्या, मारायच्या धमक्या, टोचून देईन, मोडून टाकीन, मोडून टाकीन. नंतर मग आमचा शेत असल्यावर आम्ही काय करू शकतो आमच्या शेतामध्ये?
आतापर्यंत आपण कोण्या ठिकाणी तक्रार केली होती का?
आपण सदर गेलो सोनाळा पोलीस स्टेशनमध्ये, ठाणेदाराच्या कानावर टाकलं, ठाणेदार काही इंदी दखल घेऊन नाही राहिले.
त्याच्याबद्दलची तहसील कार्यालयामध्ये काही दखल वगैरे?
अं, तहसील कार्यालयामध्ये त्याने टाकेल होती, तहसीलदाराने त्याला रद्द करून टाकला. ज्यापर्यंत कोर्टाचा निकाल लागत नाही त्यापर्यंत मी काय करू शकत नाही त्यांनी.
म्हणजे आपली जी केस आहे ही कोर्टापर्यंत गेलेली आहे.
कोर्टामध्ये चालू आहे आपली, सतरा तारीख सध्या झाली त्यांनी.
कोर्टाचा काय आदेश वगैरे आहे का तुम्हाला कोणत्या प्रकारचा रस्ता अडवण्याचा?
अं, कोर्टाचा आदेश नि- सरळ ना आपल्या पण नकाशा आहे बंदे, सर्वे नंबर बी नकाशा आहे, गट नंबर बी नकाशा आहे. त्यांनी कुकूनच रस्ता नाही आहे त्याचा.
आणि त्यांच्या शेतीला रस्ता अ, कोणत्या कोणत्या इकडे?
टुनकी इकून आहे. हा, टुनकी इकून आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.